नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता साडे अकरा झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. आणि स्वयंपाकमध्ये मी वरण भात बट्टी आणि शिरा बनवलेला आहे. सर्व आवरून झाले, फक्त बट्ट्या लावलेल्या आहे मी आता. बाहेर इतकं कडक ऊन आहे ना, खूपच कडक ऊन आहे. मस्त बाहेर निघूच वाटत नाही, अजिबात बाहेर निघून वाटत. चालूच बट्ट्या लावल्या मी. किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालं. किचन वट्टा वगैरे आवरून झालेलं आहे. इथं बनवले मी डाळ आणि सिंपल डाळ बनवली, फोडणीची डाळ वगैरे काही बनवली नाही. आणि इथं मी मस्त घोटेल वांग्याची भाजी, शिरा, इकडे भात आणि इथं लावले मी बट्ट्या. आणि आज मी बट्ट्या आहे ना कढाईमध्ये लावलेल्या आहे. मी ना याला कलर दिला ना तर थोडंसं हे खालची कटिंग आहे ना साफ केली गेलेली आहे आणि इकडची कटिंग आहे ना थोडीशी बाकी आहे, तर ती यांना सांगेन मी आता जेवण वगैरे करून घ्यावं आणि तुम्हीच साफ करा ते. तर ते मला ना व्यवस्थित जमत नाही आहे, ते ब्लेडने साफ करताय, तर त्यांना म्हटलं मग तुम्हीच करून द्यायच्या, ते थोडंसं राहिलेलं आहे. आणि ते राहून जातं ना, राहूनच जातं, दुसऱ्या कामांना लागून जातो आपण, तर ते राहून गेलेलं आहे तेवढं. तर आमची ही लाईटिंग पण, देवाऱ्याची लाईटिंग पण काय होते काय माहिती, खराब झालेली आहे. आज ते काम करावे लागते. चालू झाली का हो लाईटिंग? चालू झाली. मी म्हटलं ती लाईटिंग खराब झालेली आहे तर तिला रिपेअर करावी लागेल, तर ती चालू झाली, नाही तर होत नव्हती. लगेच मी चालू केली तर होऊन गेली ती चालू, नाही तर होत नव्हती. आता ती चालू आहे. तेवढं काम आहे मला यांना आणि मला. आणि किचन ट्रॉलिया वगैरे तर गुड्याने साफ करून दिल्या होत्या, फक्त इकडचे कपाटं राहिले ते करणार मी आज क्लीन. वरचे वरचे तर ते करून देता, वरचा माळा, फक्त खालचे खालचे मी करून घेते. वरती मला चढता येत नाही त्याच्यामुळे ते करून देता. पाणी इतकं उशिरा आलं आमच्याकडे, नळांना तीन साडेतीन वाजता पाणी आलं. मी झोपलेली होती थोडीशी, मला अचानक जाग आली, नळांचा आवाज आला आणि पोर्च वगैरे धुवून चा टाकला मी, पोर्च वगैरे धुवून टाकला आणि मस्त झाडांना पण पाणी लावलं. इतकं भारी वाटतंय ना आता, थंडगार वाटतंय.
माहिती असेल की रूल्स अँड प्रोसिजर
हा पाणी पाहिजे ना. तर त्यां ताईंकडनं नळी घ्यायची मला. चहा ठेवलेला आहे, तर चहाचा घास कमी करते.
यांनी या गोष्टीला उत्तर देताना राज्यपालांना असं सांगितलं.
झाडांना पाणी टाकून घेतलेलं आहे मी, फक्त माठ वगैरे भरायचे. आणि खालची टाकी ना आमची भरपूर खाली आहे, तर मग म्हटलं खालची टाकी पण भरून घेते त्या ताईंच्या नळीने. आणि आता ठेवलाय चहा, या चहा घ्यायला.
अशी आहे माझी रोजची रुटीन. अजून भांडेसुद्धा पडलेले आहे माझे सर्व आणि थोडेफार तिथले होते ना कपाटातले, गा हे कपाटातले थोडंसं आपण निघतंच थोडंफार किती बी काही केलं तरी बी. मग ते भांडे मी लगेच टाकून दिले, तेवढे भांडे घासायचे. बटाटे बॉईल करून घेतलेले आणि आज साबुदाणे करायचे मला. आमची दोघांची संकष्ट चतुर्थी राहते, तर त्याच्यामुळे म्हटलं साबुदाण्याची खिचडी, आणि मुलं पण तेच खाऊन घेणार आहे साबुदाण्याची खिचडी. तर दुसरा काही स्वयंपाक करायचा नाही मला, तर बघू. आणि आज बुधवार पण आहे, बुधवारचा बाजार पण आहे, तर संध्याकाळीच जाणार मी बाजार. सकाळी पण भरतो, पण सकाळी मला आता बघा अकरा किती वाजले काय माहिती, साडे अकरा झालेले. तर अजून स्वयंपाक करणार, मुलं येऊन जातात. आणि गुड्याची कसं हाफ डे राहते आता, साडेबारा वाजेपर्यंत लवकर येऊन जाते ती, तर मला पटकन स्वयंपाक करावा लागतोय सध्या. तर मी आता पहिले साबुदाण्याची खिचडी करणार, <clears throat> ते पण येऊन जातील लवकर आज. तर मी पहिले आता साबुदाण्याची खिचडी करून घेणार आणि मग बाकीचे कामं आवरणार. बटाटे पण बॉईल करून. आणि ना कामं करायला गेली, माझं कसं बेडरूममध्ये गेली तेवढ्यात माझे ना शेंगदाणे पूर्ण असे जास्त पण नाही जळाले बुवा, ते शेंगदाणे पूर्ण असे काळे होऊन गेलेले. तर आता मी यांचे छिलके काढते म्हटलं आणि चेक करते, एवढे काही काळे झाले नाही आहे ते. आत वरून त्यांचा छिलका काळा झालेला आहे, पण आतून नाही एवढे. तर हे करून घेते मी आता व्यवस्थित. असं राहतं माझं सकाळची इतकी भागदौड. आणि देव घासले मी नी सकाळी उठून फ्रेश झाली, सकाळी मस्त देव घासून घेतले. हे बघा इतकं फ्रेश वाटतं ना देवाला, पण फुलंच भेटत नाहीये उन्हाळ्याचे. गावात भेटता पण मग आणायला, आणि परत खोटेनगर स्टॉपला पण भेटता, पण मग आणायला कोणीच राहत नाही. मुलं जातात स्कूलला, कृष्ण अभ्यास करत राहतो आणि मग त्याला उठवा, डिस्टर्ब करा. त्याच्यापेक्षा मी ना उन्हाळ्याचे फुलंच ठेवत नाही. आणि झाडांना पण सध्या फुलं येत नाही उन्हाळ्याचे, येतात मोगऱ्याचे पण थोडेफार राहतात. मग ते कधी भेटले तर मग ठेवून देते, नाही भेटले तर मग मी तसेच पूजा वगैरे करून घेते, देव वगैरे घासून घेते. आणि अशी राहते माझी रोजची पूजा वगैरे पण आणि घरातले कामं पण. तर चला, आणि आपलं किचन इतकं भारी वाटतंय ना, असं वेगळंच वाटतंय, मी कुठल्या तरी किचनमध्ये येऊन गेलेली आहे असं वाटतं मला. तर मस्त वाटतं, मला आवडतं. आणि व्हाईट कलर आहे ना, तर त्याच्यामुळे एकदम असं उठून सुद्धा दिसतंय.
तर चला मी ना साबुदाण्याची खिचडी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. दुपारी मला अजिबात वेळ भेटला नाही आणि कामं आवरता आवरता मला भरपूर वेळ होऊन गेला होता आणि मला जायचं होतं थोडंसं बाहेर. बाहेर गेलेली होती, तिथून आली, परत झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं. संध्याकाळचं बाजारात गेली, बाजार करून आणला. आत्ता नऊ वाजता आहे आणि तिथून आल्या आल्या लगेच खिचडी टाकली. मी व्हिडिओ करायला अजिबात वेळ भेटला नाही आणि मला लक्षात पण नाही राहिलं तर व्हिडिओ करायचा आहे बुवा असं. तर मग खिचडीच टाकली मी नाही. खिचडी टाकून झालेली आहे, दूध गरम ठेवलेलं आहे, किचन वट्टा आवरून झालेला आहे आणि तिकडनं बाजारातून मी जिलबी आणलेली आहे. हे बघा इथं जिलबी. तर पाहुणे येत आहे आमच्याकडे, लहान भाऊ आणि त्याचा मित्र, त्याची ड्युटी लागलेली इथं. तर तो येतोय, मग स्वयंपाक करून ठेव म्हणे. मग मी खिचडी पटकन आली आणि लगेच खिचडी खिचडीची पूर्ण तयारी केली आणि खिचडी टाकली. आणि भाजीपाला इतका स्वस्त होता ना, खूपच स्वस्त होता. तर मी दोन पिशव्या भरून आणलेल्या आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे तर. आणि कालचा मी परत बाहेर मला तो बाहेर मला माठ भरावे लागता, माठ भरले. आणि कालच्या व्हिडिओमध्ये काल मी केला होता थोडासा व्हिडिओ, तो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओला टाकणार आहे. काल मी व्हिडिओ केला होता माठ भरण्याचा, तो व्हिडिओ ह्या व्हिडिओला जॉईन करणार आहे मी. बघजा किती उन्हात मी माठ भरते आणि रोज सकाळ संध्याकाळ माठ भरावे लागत आहे. आता सध्या खतम होऊन जात आहे माठ. तर आतासुद्धा मी माठ वगैरे भरले, तिथून आल्यावर सर्व आवरून निवरून झालेलं आहे आता. आणि मी प पाहुण्यांची वाट बघते आता. तर मी काय करते, भाजीपाला पहिले खाली काढून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. सध्या दहा रुपये गड्डी नाही तर दहा रुपयाचे पंधरा रुपयाच्या दोन गड्ड्या भेटत होत्या आणि शेवटी शेवटी दहा रुपयाला गड्डी दिली. आणि एका ठिकाणीतून मी दहा रुपयाची पावशेरभर आणलेली आहे. मला आहे ना आठवड्याला कोथिंबीर भरपूर लागून जाते, एक आठवडा आठवडा म्हणजे दोन तीन जोड्या तरी लागतात कोथिंबीरच्या. तर मग मी एक्स्ट्रा घेऊन आलेली आहे. आणि हे बघा दहा रुपयाचे फुलं किती दिलेले आहे, एवढे मोठे फुलं. तर देवांसाठी लागतं म्हटलं, भेटले ना फुलं तर मग मी घेऊन आले. फुलंच भेटत नव्हते तर मग भेटले तर घेऊन आले. वांगे घेऊन आली मी दहा रुपये किलो. तर तो भाऊ येतोय तर म्हटलं मग मी त्याला देऊन देईल हे दहा रुपयाचे किलोभर, बाकीचं थोडंसं त्याला देऊन देईल मी. भाजीपाला खूप स्वस्त होता तर मग एक किलो घेऊन आलेली त्याच्यासाठी. फ्लावर घेऊन आली. एका ठिकाणी भेटली मला पंधराची अर्धा किलो आणि एका ठिकाणी भेटली मला वीस रुपये, पंधराची अर्धा किलो एका ठिकाणी भेटली आणि एका ठिकाणी वीस रुपयाची अर्धा किलो भेटली. वीसची पण नाही पंचवीसची भेटली. माझं म्हणजे एवढा भाजीपाला घेतो ना लक्षात राहत नाही, पण पंचवीसची घेतली मी. मेथीची भाजी घेऊन आली तीन गड्ड्या आणि मेथीची भाजी फक्त दहा रुपयाला एक गड्डी होती, तर मग मी तीन घेऊन आली. तर त्या लगेच साफ करायला लागतील नाही तर पूर्ण खराब होऊन जातात. हे बघ डांगर घेऊन आली. आमच्याकडे डांगर म्हणतात, देवडांगर, कोणी कद्दू म्हणतं, असं वेगवेगळे प्रकार आहे याचे, पण नावाचे मला काही एवढे, फक्त आमच्याकडे कद्दू म्हणतात तेवढं माहिती आहे. तर मग मी हे अर्धा किलो माझ्यासाठी घेऊन आली दहा रुपयाचं, त्याच्यासाठी दहा रुपयाचं अर्धा किलो, म्हणजे मी दोन किलो भरून आणलेलं आहे.
कितीच करायचं आज इंचित
आणि शेंगा घेऊन आली वीस रुपयाचे अर्धा किलो, म्हणजे इतका स्वस्त होता ना. मी ना आज शेवटी शेवटी गेलेली होती, खूपच स्वस्त होता भाजीपाला, तर मग मी घेऊन आली.
भाऊ काय करताय?
एका ठिकाणी माझ्यासाठी आणले मी पावशेरभर आणि त्याच्यासाठी आणले मी अर्धा किलो.
नाही तर डिझेल, कोल आणि अनलिमिटेड रिसर्च म्हणजे शेअर, सोलर.
मुंबईला कसं भाजीपाला महाग राहतो म्हटलं, आणि येतोय तर मग घेऊन देते. आणि त्याचा फोन आला होता, तर आमचा भाजीपाला घेऊन ठेव बा, मी पैसे देऊन देईन तुला. म्हटलं ठीक आहे,
Mummy, can I go?
जा. आणि गिलके सुद्धा मी हां दहा रुपयाचे अर्धा किलो गिलके आणले मी, आणि इतके कवळे लसलसात गिलके ना, तर माझे अर्धा किलो आणि त्याचे अर्धा किलो आणले दहा रुपयाचे. इतका स्वस्त भाजीपाला होता आज. कैरी आणली मी पंचवीस रुपयाची किलोभर, एक किलो घेऊन आली मी. हे बघा, इथं मी अर्धा किलो घेतलेली फ्लावर, तर मी अर्धा किलो माझ्यासाठी ठेवणार आहे आणि अर्धा किलो त्याच्यासाठी ठेवणार. कारले घेऊन आली पावशेरभर. कारले तर काही त्याला द्यायचे नाही मला, कारल्याची भाजी आवडत नाही त्यांना, तर कारले मी माझ्यासाठी आणलेले. हम्म आणि एक आमच्याकडे यांना शेंदोळ्या म्हणता आणि तुमच्याकडे काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. आणि यांची भाजी मी तुम्हाला शेअर केलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि मी जेव्हा मला भेटले ना तेव्हा घेऊन येते मी, आणि त्याला पण खूप आवडते ही भाजी, तिला पण आणि त्याला पण. तर मग मी पावशेरभर माझ्यासाठी आणले दहा रुपयाचे आणि दहा रुपयाचे त्याच्यासाठी आणले. आणि बीट घेऊन आली मी. बीट आमच्याकडे कोणीच खात नाही, शेजारच्या ताईंचं दहा रुपयाचं घेऊन आली, तर ते साईडला ठेवते आता. टमाटे वीस रुपयाचे दीड किलो, तर थोडेसे कडक कडक त्याला टाकून देईल आणि जे नरम आहे ते मी घेऊन असं एक खराब. आणि तिथं कसं लाईट नव्हती ना, बाकी बाकीकडे लाईट राहत नाही ना, तर व्यवस्थित पाहता येत नाही भाजीपाला, एक खराब निघाला टमाटर. तर मग मी आता काय करते, हा व्यवस्थित त्याला रचून देते भाजीपाला आणि मगच काम करेन. त्याची वाट बघता बघता म्हटलं मग माझा भाजीपाला तरी रचला जाईल आणि दाखवता तरी येईल किती स्वस्त आहे भाजीपाला. मुंबई पुण्यामध्ये किती महाग झालेला आहे. मिरच्या घेतल्या मी, तर हे पूर्ण खाली काढून घेते. आणि भेंड्या घेतल्या वीस रुपयाच्या अर्धा किलो, छान भेंड्या आहे. गुडिया इकडे.
पिशवी आण मला. तिथं पिशवी आहेत बघ, कॅरी बॅग, त्या कॅरी बॅग आण. हे भेंडी आणि मिरच्या.
इथे हो दूध.
हां. कमी कर.
अरे मम्मी, दूध कसं झालंय?
हा, कमी. कसं झालंय?
दोन वेगळंच बघ.
मला पहिले पिशवी आण. दोन तीन आण ना. हां
म्हणजे असं फाटलेलं फाटलेलं सारखं मलाई जमून सारखं गेलं.
मला जमून गेलेच ना.
काय?
पापड तळून घेते आणि पाहुणे पण आले आता. तर इथं मी ठेवली कढई पापड. तर आता बसतोय जेवायला, लगेच बसणार जेवायला. त्यांना तोंडात पाय धुवायला लावते नी. साडेनऊ वाजून गेले. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
हे घेतलं.